श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका की जेणेकरून तुम्हाला जर एखादा व्हिडिओ आपल्या चॅनलवर सापडत नसेल आणि तुम्हाला तो पाहायचा असेल तर तुम्ही सर्च करूनही तो तुम्हाला व्हिडिओ मिळत नाही. त्याच्यासाठी तुम्ही बेल आयकॉन जर आपलं प्रेस केलं तर तुम्हाला व्हिडिओ शोधण्याची गरज पडणार नाही. आणि जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता किंवा तुम्ही स्वतःचे स्वतः ते अनुभव रेकॉर्ड करूनही मला पाठवू शकता. तर आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. नवनाथ ग्रंथातला 18व्या अध्यायाचं महत्त्व काय आहे आणि आपण तो का वाचावा की जेणेकरून आपल्या आयुष्यात खूप छान असे बदल होतील. आपल्या आयुष्यात जे काही अडचणी आहेत किंवा घरात अडचणी आहेत, कामे मार्ग लागत नाही आहेत, त्याच्यासाठी जे काही घरातले दोष असतील ते जर दोष निवारण करण्यासाठी आपण 18वा अध्याय वाचायचं असतं. ब्रह्महत्या ज्याच्याकडून झालेली असते किंवा जे काही पूर्वजन्मीचे दोष असतात ते नष्ट होण्यासाठी आपण जर 18वा अध्याय वाचला तर आपल्याला निश्चितच चांगली फलप्राप्ती होते. तर त्या 18व्या अध्यायाचा जर तुम्हाला महत्त्व जाणून घ्यायचं आहे तर बघा, मी तुम्हाला एक छोटासा भावार्थ सांगते की जेणेकरून तुम्हाला 18व्या अध्यायातलं काय काय महत्त्वाचं आहे आणि कशासाठी वाचला जातो हे तुम्हाला सांगते. तर चला मग बघूया आपण. बघा, गोपीचंद राजाने राजत्याग केल्याची बातमी सर्वत्र पसरली. भिक्षेव्यतिरिक्त गोपीचंदाने पक्वानांचाही त्याग करून प्रमाणापेक्षा कामापेक्षा जास्त वेळ तो कोठेच थांबला नाही. गौड देशानंतर कौल देशात त्याचा प्रवास सुरू झाला. कौल देशाचा राजा तिलक चंदच्या मुलाला त्याची बहीण दिली होती. गोपीचंदाचा राजत्यागामुळे कौल राजा व प्रजनन त्याची निंदा करू लागले. त्याच्या बहिणीला चंपावतीला त्यामुळे खूप दुःख झाले. गोपीचंद राजधानी पौलपट्टणात गेला. चंपावतीच्या दासी गोपीचंदाला बोलवायला गेल्या. गोपीचंदाने म्हटले, आम्ही बैरागी, आमच्या बहिणी सर्वत्र घरी, चंपावती काय वेगळी. दासी म्हणाल्या, महाराज, तुमच्या बहिणीचे मन मोडू नका. मग एकदा स्वतः भेटून चंपावतीचा निरोप घेऊन जावे असे म्हणून गोपीचंद राजवाड्यात गेला. तेव्हा सोयऱ्यांनी त्याला अपमानाने पागेत बसवले आणि दासीने ताट आणून दिले. पण पुन्हा त्याने विचार केला, मी तर आता राजा नाही, मी जोगी, मला सारे सारखेच, शत्रू मित्र हा भेद नाही. अन्न हे पूर्ण ब्रह्म, त्यात काहीच दोष नाही. आणि त्याने गुरुस्मरण करून अन्नाचा घास घेतला. दासींनी चंपावतीला हळूच बोलावून गवाक्षातून तो बैरागी बैरागी भाऊ दाखवला व म्हणाल्या, तो तुमचा भाऊ राजा होता ना, मग इथे का ओशाळ्यासारखे खात बसलाय? हा भनंग भिकारी भाऊ पाहून तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? मग तिच्या ननंदा जावा तिच्यावर तोंडसुख घेऊ लागल्या. चंपावतीला भयंकर दुःख झाले. राग दुःखाच्या आवेगात एकटी असताना तिने आपल्या पोटात खंजीर खुपसून घेतला. ती धाडकन जमिनीवर पडली. रक्ताचे थारोळे झाले. ती गतप्राण झाली. दासी येऊन पाहतात तो काय, चंपावती महालातच मरून पडलेली. हातात खंजीर तसाच. दासी एकदम किंचाळल्या. सगळीकडे वाऱ्यासारखी बातमी पसरली. सगळे सेवक, दीर, ननंदा व जावा नाना तर्क कुतर्क करू लागल्या. भावाच्या अपमानाने चंपावतीने जीव दिला असे कोणी म्हणू लागले. गोपीचंद आला आणि ही सून मेली म्हणून कोणी त्यालाच अपशकुनी म्हणू लागले. राजवाड्यात झालेला हा कोलाहल घोडशाळेपर्यंत पोहोचला. गोपीचंदाला ही हकीकत समजली. आपण इथे आलो आणि चंपावतीच्या मरणाला कारणीभूत झालो असे त्याला वाटले. तिकडे चंपावतीचे प्रेत जाळण्यासाठी लोक स्मशानाकडे नेत होते. गोपीचंदही त्या लोकांबरोबर गेला. नाथपंथाचा तिरस्कार व हेटाळणी करणाऱ्या या लोकांना चमत्कार दाखवून त्यांची तोंडे बंद करावी असे गोपीचंदाने ठरविले. तो चंपावतीच्या प्रेताजवळ उभा राहिला व म्हणाला, लोकहो, मी चंपावतीला पुन्हा जिवंत करतो. माझे गुरु जालंधरनाथ यांना इथे आणतो. पण लोकांचा विश्वास बसेना. ते म्हणू लागले, मृत माणूस कधी जिवंत होणार आहे का? त्याचे कोणी ऐकायलाच तयार नव्हते. लोकांनी चिता रचली व चितेला अग्नी देण्याची तयारी केली. तेव्हा गोपीचंद स्वतः चितेवर जाऊन बसला व ओरडला, जाळताना मग मला पण जाळा. मी जळलो तर मग पहा जालंधर येईल आणि तुमचे भस्म करेल. लोक म्हणू लागले, गोपीचंद वेडा झालाय. तिलकचंद राजा म्हणाला, हा बैरागी गुरुच्या नावाने गर्व करतोय. काय रे, काय चमत्कार करशील? तो म्हणाला, गुरु बोलतील तसे होईल. मग तिलकचंद म्हणाला, चंपावतीच्या प्रेताचा डावा हात काढा आणि याला द्या. तो घेऊन हा गुरुकडे जाईल. असे म्हणून तिलकचंदाने प्रेताचा डावा हात तोडून दिला व त्याला जायला सांगितले. तो येईपर्यंत प्रेत न जाळता राखून ठेवण्याचे कबूल केले व गोपीचंद हेलापट्टण नगरापासून 5 कोसापर्यंत आला. त्याच्या हाती बहिणीच्या प्रेताचा डावा हात होता. हा नगरात आला तर सगळीकडे नसता बोबाटाच होईल हे जालंधराने अंतर्दृष्टीने जाणून प्रयाणस्त्र जपून भाळी भस्म लावून तो योगी वायुवेगाने गोपीचंदाला वाटेतच भेटला व त्याने येण्याचे कारण विचारले. गोपीचंदाने सर्व वृत्त सांगितले. मग जालंधर गोपीचंदासह वायुवेगाने पौलपट्टणला आला. राजप्रसादाच्या अंगणात ते शिरले. शोक करीत असलेले लोक दोघांना पाहून लगेच उठले. 4 दिवसांऐवजी प्रहराच्या आत गोपीचंद व जालंधर आले हे पाहून तिलकचंद चकित झाला. तो जालंधराला फार सन्मानाने वागू लागला.
पण जालंधराला त्याचा दांभिकपणा कळला होता. प्रेताचा हात हातात घेऊन जालंधराने संजीवनी मंत्र म्हणून भस्म तोडलेल्या हातावरच टाकले व चंपावती चल उठून ये असा आदेशही दिला. आश्चर्य असे झाले की चंपावती चितेवरून उठून क्षणार्धात तिथे आले. जालंधरनाथाचे अपूर्व सामर्थ्य पाहून कौलवासी आश्चर्यचकित झाले. राजा तिलकचंदाची जेवून जाण्याची विनंती जालंधराने मान्य केली. चंपावतीने स्वयंपाक केला. पंक्तीत जालंधराने तिला संजीवनी विद्येचा प्रसाद म्हणून एक घास भरविला. त्यामुळे तिला अमरत्व प्राप्त झाले. गोपीचंदचा पुत्र मुक्तचंदाचे रक्षण करण्याची राजा तिलकचंदाला आज्ञा देऊन जालंधरनाथ परत हेलापट्टणाला गेले. तेथे मुक्तचंदाला राज्यकारभार शिकविला. 12 वर्षांनी ते कानिफाला घेऊन बद्रिकाश्रमात गोपीचंदाला भेटायला गेले. गोपीचंदाचे तप पूर्ण झाले. जालंधराने त्याच्याकडून तपाचे उद्यापन करून घेतले. जालंधराने गोपीचंदाला सर्व विद्या शिकविल्या. सर्व देवतांकडून सर्व मंत्रांना वरदाने शिकवून मिळवून दिले. तर बघा, हा खरंच 18व्या अध्यायाचा भावार्थ खरंच खूप सुंदर होता. याच्यावरून आपल्याला हा एकच बोध घ्यायचा आहे की ब्रह्महत्या ज्याच्याकडून होते त्याचा दोष पूर्ण नाहीसा होऊन जातो. या अध्यायाचं पठण केल्याने ब्रह्महत्याचा जो काही दोष असतो तो पूर्ण नाहीसा होऊन जातो. बघा, ह्या आपल्याला नेहमी सांगतात, म्हणजे तुम्ही ज्याच्याकडून सेवा घेता किंवा तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्याला मार्गदर्शन करणारे केंद्रातले, मठातले, मंदिरातले सेवेकरी असावेत, तर ते बघा आपल्याला नवनाथ ग्रंथातला 5वा आणि 18वा अध्याय नेहमी वाचायला सांगतात. तर 18व्या अध्यायाचं हेच महत्त्व आहे की तुमचे जे काही ब्रह्महत्याचे दोष आहेत किंवा पूर्वजन्मीचे जे काही तुमच्या हातून वाईट कर्म झालेले आहेत, वाईट दोष आहेत, पाप आहेत, ते पूर्ण नाहीसे होण्यासाठी तुम्हाला हा अध्याय वाचायला सांगितलेला असतो. त्याच्यामुळे हा अध्याय जर तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये म्हणा किंवा रोज जर वाचला तर तुमच्या आयुष्यात जे काही दोष असतील ते पूर्ण त्याचं निवारण झाल्याशिवाय राहणार नाही. तर बघा, ही छोटीशी माहिती, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.